स्ट्रॉबेरी म्हटलं की डोळ्यासमोर लालसर रसरशीत फळं येतात, पण या लाल सौंदर्याच्या मागे आहे मेहनत, हवामान, जमिनीचा जिव्हाळा आणि जिद्द. ही गोष्ट आहे महाबळेश्वरच्या संजय बाळू इंगवले या अत्यंत मेहनती शेतकऱ्याची, ज्यांनी फक्त स्ट्रॉबेरी नाही तर एक अख्खा ऑर्गॅनिक विचार आपल्या शेतात रुजवलाय. समुद्र सपाटीपासून चार हजार दोनशे पन्नास मीटर उंचीवर महाबळेश्वर हे थंड हवामान आणि लाल मातीसाठी प्रसिद्ध असून या नैसर्गिक देणगीचं संजय रावांनी त्यांच्या स्ट्रॉबेरीसाठी सोनं केलंय. ते आपल्या शेतात अमेरिकेच्या कॅलिफोर्नियातून आलेल्या स्वीट चार्ली वाणाची लागवड करत असून जूनमध्ये पन्नास साठ रुपये किमतीचे मदर प्लांट्स आणले जातात. त्याचं नर्सरीमध्ये रोपामध्ये रूपांतर होतं आणि ऑगस्ट सप्टेंबरच्या आसपास दसऱ्याला शेतात त्याची लागवड होते. एकूण खर्च साधारण प्रति एकर पंचवीस हजार रोपांसाठी चार लाख रुपयांपर्यंत येत असून मेहनत आणि योग्य व्यवस्थापन असेल तर यातून मिळणारं उत्पन्नही तेवढंच भरघोस मिळतं. या पिकाला साठाव्या दिवशीच फळं यायला सुरुवात होते आणि मेच्या पहिल्या आठवड्यापर्यंत भरघोस उत्पादन मिळतं. दररोज साधारण एक लिटर पाणी प्रति झाड, योग्य कीड व्यवस्थापन, यामध्ये पांढरी माशी, काळा रोग, लाल माशी यापासून संरक्षण आणि उत्कृष्ट मल्चिंग यामुळं त्यांची फळं ताजी, दर्जेदार आणि टिकाऊ राहतात. यांचाच आदर्श घेऊन महाबळेश्वरमधील दोनशे ते तीनशे शेतकरी आता ऑर्गॅनिक स्ट्रॉबेरीकडे वळले असून यात संजय इंगवले हे एक नावाजलेले शेतकरी म्हणून प्रसिद्ध आहेत, ज्यांना या कामासाठी बेस्ट ऑर्गॅनिक स्ट्रॉबेरी उत्पादक म्हणून पुरस्कारही मिळालाय. त्यांच्या या शेतीतून दररोज दोनशे ते अडीचशे किलो स्ट्रॉबेरी माल निघतो आणि तो थेट दिल्ली, कोलकाता, हैदराबाद, बडोदासारख्या शहरात जातो, कारण त्यांच्या मालाची किपिंग क्वालिटी जबरदस्त असल्यामुळं मागणीही भरपूर आहे. खरं तर महाबळेश्वरसारख्या जंगलातून येणाऱ्या जंगली प्राण्यांच्या त्रासाला सामोरं जात असताना यावरही उपाय करत त्यांनी या शेतीत दररोज पंचवीस लोकांना रोजगार दिलाय. आपल्या तीन एकरच्या या ऑर्गॅनिक स्ट्रॉबेरी फार्ममधून संजय इंगवले यांना वर्षाला सुमारे चाळीस लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळतोय, तर साधारण एकरी चार लाख रुपये याप्रमाणे बारा ते तेरा लाख रुपयांचा खर्चही होतोय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही स्ट्रॉबेरीची यशोगाथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.